सुनबाईने सुन सासूबाईला आई म्हणा आजपासून आता घरी गेल्या गेल्या आणि सासूबाईने सुनबाईचं खडपोड बंद करा तुम्ही म्हणाली हिच्या बाप तसा साळीत पिसच राहिलं एवढे भिकार आहेत का पण अ सास तुम्ही उलट फिरायच तुम्ही म्हणायच माझी सुन आय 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 लक्ष्मीच माझ्या तुलना बोंडच नाही मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा मला दोन्ही बाजू समोरा लागतात मतारी म्हणाल कोणी आणला होता त्या महाराजांना आम्हाला गेला मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा तुमच्या घरात पाहुण्या आले ना तुम्ही एकच काम करायचं आमच्या आत्या बाईला ना काम केल्याशिवाय करमतच नाही पण बांडे आय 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 आरसाच आजपासून सुनबाईने सासूबाईला आई आजपासून आता घरी गेल्या गेल्या आई नाही तुम्ही जाते बाई नाही धरू का तुमच पाय म्हातारे मला माऊलीच दाणे ठेवलं का काय आई तुम्ही जाते बाई नाही मला जन्म दिलेला फक्त अठरा वर्षापर्यंत आणि तू माझ्या आई तुम्हाला कावळ्या शिवेपर्यंत म्हातारे म्हणते बाया दुसराचं लेकरू आलंय सासऱ्याला प्रेम करत सुंदर संसार करत मला आहे म्हणत आता तू कशाला चपात्या करते मी आहे ना हो जाम झाली म्हातारी चपात्या करू करू सुन टी टीव्ही पुढे आणि मतारी सुरू इकडे टीव्ही ला मालिका लागली तुझ्या तू माझा जीव रंगला जीव कुठं रंगला करू करू इकडून म्हणली रागीर झाले असलंच पाहिजे हसतात ते सच्चे नसतात आणि हसतच नाही त्यांचा काही लपड असतो एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो भीतीला टेकून बसतो आणि उद्योगाचा वाद त्याचा नाकात घुसतो मग हाय तो तोरा हसून द्या चालू नकाले तोरा हे दिवस निघणारे वरात पाठीमागे खोबर चिल्लरची परात पोरं म्हणतात बारकी पोरं म्हणतात रोज मरा उरात करा नाचनाच पाहिजे जास्त सगळे नाचतात विठाल विठाला विठारा विठाला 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 तर बोलली मी परवा मी कीर्तनात असताना माझ कीर्तन सतरा मध्ये असल्या कारणाने मी आनंदीतून सकाळी अकरा वाजता निघालो तर मी माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण श्री सोर सम्राट हब श्री सोर सम्राट भाऊसाहेब महाराज पाटील जहूरकर मी वडिलांमुळे चार राज्यात कीर्तन करतो अरे जन्मदातच माझ्या बापाने कीर्तन शिकवलं मी या राज्यात चार राज्यात कीर्तन करतो हे माझ्या वडिलांची ताकद आहे दोन सर्वजण पुण्यामध्ये दुपारी दोन वाजता सत्तर वर्षाची आजीम आहे आणि डोळ्यात चष्मा हातात काठी गुडघ्यापर्यंत लुगडं घातलेली आणि ती पाय छप्पन नसलेली ती सत्तर वर्षाची आजीम आहे मी त्या अजिमायला पाहिलं लगेच आमच्या ड्रायव्हरला सांगितलं की गाडी थांबव गाडी थांबितल्यानंतर मी त्या अजिमाईला माझ्या गाडी मध्ये बसून घेतलं गाडी पाच पाच किलोमीटर अंतरावर गेला असताना मी आजी मायला विचारलं अजिमय तुम्हाला मुलं किती येतो तेव्हा त्या आजीमाना सांगितलं की पोरा मला तीन मुलं तुम्ही आजीमाईला विचारला अजिमाय तुमची मुलं तरी काय करतात तेव्हा त्या त्या आजीमाना सांगितलं की पोरा माझा पहिला मुलगा इंजिनियर आहे माझा दुसरा मुलगा शिक्षक आहे मी विचारला आजी आणि तुमचा तिसरा मुलगा काय करतो त्याच नाव घेऊ नको मी टँगू मारतो काय टँग नाही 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 मग आजी माय तुमचा मुलगा नेमकं करतो तरी करतोय काय तेव्हा त्या आजी सांगितलं की पोरा माझा मुलगा तुझ्या सारख रोजेत गाव कीर्तन करत बोमल्यात फिरतो <laughs> आता मला तेव्हा की मंडळी गाव कीर्तन करत बोमल्यात फिरतो विठाला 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 आता लग्नाचे लॅगड झाले आता पुरे झाले कमी आणि त्यांना आले डिमांड त्यांच्या आईला आले डिमांड तेवढं त्यांच्या आई मध्ये ना कांद्या सुद्धा मार्केट नाही हो <laughs> कुठंही गेला नाकात नव ते म्हणतात आमची मुलगी कोणाला द्यायची नाही हो मुलगा दिसायला छान पाहिजे पगार भरपूर पाहिजे आणि त्याला आई बाप नसले पाहिजे लग्नाची लवढ झाली एकाचं लग्नच जमत नव्हतं तू आला तोंड वाकड कर महाराज मी जमवतो तू तोंड वाकड करू नको तो मला महाराज जमल ना जमवतो बोलो ना तो मला काय करावं लागेल मी म्हणलं माळ आणि बुक्का हे माळ बुक्यातच लई पावर आहे त्यांनी माळ बुक्का आणली पण त्यांनी बारीक माळची माळ आणली मी म्हणलं बारीक मानाची माळ जमत नाही बारीक म्हणण्यावर बारीकच बायको भेटायला तो म्हणा नाही मला मोठी पाहिजे मी म्हणलं टपूची हटकाला कसा कच रुतायचं मला म्हणायचं लयुत मी म्हणलं लग्न मग मृत्यू लग्न म्हणलं की शिवच्या शिच असा तो बारीक तो। तो बुका लावी म्हणलं बोटाला माझ कपाळ का लावी ना मी म्हणलं लग्न मग लावतो टप्परम बुक्का टप्परम मान असा पंगरा केला धोतर नेहरू टोपी कुठेही गेलं मी पुढ मी पुढ तो मा काही दिवसात तेच पुढं मी माग लोक त्याचा पाय पडायचे महाराज महाराज हे म्हणलं खरं तर किंमतच नाही रे मी कीर्तन झालं महिला म्हणजे म्हणायचे ते संघ आलेलं होतं आई उलट विचार करायचे माऊली संघ राहते व्यसन नसल आई बाप्पाला जपीत असल आई बाप्पाची सेवा करते वर्करच्या घरी मध्ये सुखे राहिला आपली पोरगी देऊन टाका दहा जणांची सोरी जमून दिली योच पेटून ना आता इथं जर कोणाचं जमत नसत चल माऊली जाऊन कर चिंता बाबा आमच्या बसले आहेत ना यांचं लग्न होणार यांनी एकच काम करायचं भगवी लुंडी गोळायची यांचं लग्न होणार पण आमच्या टोळीत आलं भगवी लुंडी घालायची गांजा ओढायचा ओम नम शिवाय साधू साधू नाही जमलं ऐ नाही जमलं एकच काम करायचं झोपेच्या टाईमला मोबाईलच्या स्क्रीनला एक फोटो ठेवायची नाही झोपाली आता डबल नाही झोपाली आता टिबल नाही झोपाली एवढंच ये काम येत पहिलं पोरांच्या बाप पोरांच्या बापाला म्हणतो लग्न करा पोरांचा बाप नाही आता जिरली पहिला पोरांच्या बाप्पाची टोपी वळवळ घालत होती आता शिरली आता पोरांचा बाप पोरांच्या बाप्पाला राम राम घालतो तो म्हणला यंदा ना तुम्ही मसोबालाच घाला तुम्हाला यंदा ना विठाल हे पोर बिल एक पोरग म्हणलं खेळता खेळताच म्हणलं पप्पा हा मी माझ्या लग्नालाच बोलवणार रे बाप म्हणलंय खाऊन उलटलंय नका का बोल ना पण का आ तुमच्या लग्नाला मला कुठं बोलवलं तू वार्या यांच्या दोस्ती करासाठी मेली मी तू मना काय बोलतात त्यांचं काय नेम नाही महाराज बोलल की बारीक होतो म्हणलं मला नाही माहिती कशाला कीर्तन करतो मी म्हणलं सगळं असतं काय कीर्तनात सोप आहे बिडी त्याचा बाप पडतो ते बघत असेल यांना संस्कार नाही एक म्हणलं महाराज कीर्तन करताना कंबर का महाराज कीर्तन करताना धोतर का घालतात कीर्तन करायचं माऊली बोलले जे बोलतात त्यांचं काही खरं धरायचं नाही एक म्हणलं महाराज ताटाच्या घराना पाणी का फिरता ते म्हणून मंग्या तेवढे म्हणून जसे ते अवघड करतात त्यांचं त्याच्यामुळे सांगू लागतात हरिपटत नेमकं काय मी म्हणलं तुझ्या बाप्पाचं चरित्र <laughs> हरी पटत नेमकं काय पुणे कुणा पुन करी पुणे दुसरं काय नाही यांचं काही लक्षात घेऊ नका विठाला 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 विडाला